जिल्हा गुणवत्ता संवर्धन मूल्यांकनात जातेगाव प्रथम केंदूर द्वितीय तर विठ्ठलवाडी तृतीय पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ व पुणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा गुणवत्ता संवर्धन मूल्यांकन कार्यक्रम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये आयोजित करण्यात आला होता त्यामध्ये विविध तपासणी पथकांच्या माध्यमातून तीनशे गुणांचं मूल्यांकन करण्यात आलं त्यामध्ये जातेगाव बुद्रुक येथील संभाजीराजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्रथम केंदूर येथील सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज द्वितीय तसेच श्री पांडुरंग विद्यालय विठ्ठलवाडीने तृतीय क्रमांक पटकावला विद्यालयांच्या या यशाबद्दल त्यांच्यावर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य तुकाराम बेणके सचिव मारुती कदम शिक्षक लोकशाही आघाडीचे जिल्हाध्यक्ष सोमनाथराव भंडारी पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना लोकशाही आघाडीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र कुमार खिटे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे महेश शेलार वरिष्ठ कलाध्यापक व पर्यावरण तज्ज्ञ प्रवीण कुमार जगताप कनिष्ठ महाविद्यालयीन भूगोल परिषदेच्या जिल्हा उपाध्यक्ष रत्नप्रभा देशमुख राज्य सुलभक संतोष खताळ संदीप गवारी जिल्हा सुलभक संतोष क्षीरसागर यांनी अभिनंदन केलं या प्रसंगी संभाजीराजे माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य रामदास थिटे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की विद्यालयामध्ये गुणवत्ता व त्या गुणवत्तेचं संवर्धन करण्यासाठी भविष्यामध्ये सहकारी शिक्षकांना बरोबर घेऊन यापेक्षाही जास्त कार्यक्षमतेने काम करणार असून तालुक्यामध्ये विविध विषयांच्या साधन व्यक्तीचा सा संच तयार करणार आहे सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अनिल साकोरे म्हणाले की भविष्यामध्ये गुणवत्ता वृद्धीसाठी स्पर्धा परीक्षांवर विशेष भर देणार आहे तृतीय क्रमांक मिळवलेल्या श्री पांडुरंग विद्यालय विठ्ठलवाडीचे प्राचार्य भाऊसाहेब वाघ म्हणाले गुणवत्तेबरोबरच पर्यावरण संवर्धनाचे धडे देण्यावर या पुढच्या काळात भर देणार आहे या गुणवत्ता संवर्धन मूल्यांकनात प्रथम आलेल्या संभाजीराजे विद्यालयाला तीन लाख द्वितीय आलेल्या सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला दोन लाख तर तृतीय क्रमांक आलेल्या श्री पांडुरंग विद्यालय विठ्ठलवाडीच्या प्रशाळेला एक लाखाचं मुख्यमंत्री सुंदर शाळा उपक्रमात पारितोषिक मिळालं यशवंतवाल मुख्याध्यापक श्री पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी तालुका शिरूर जिल्हा पुणे या एकोणीसशे त्र्याऐंशी साली शाळेची स्थापना झाली संस्थेचे अध्यक्ष आदरणीय निवृत्त्यांना गवारे सर्व संचालक आणि ग्रामस्थ यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचा शाळेची जी घोडदौड होते आहे ती अतिशय वेगात होते आहे असं माझं वैयक्तिक मत आहे त्यामध्ये प्रामुख्याने मला विशेषत्वाने सांगायला अभिमान आणि आनंद होतो आहे की यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा या स्पर्धे या अभियानामध्ये आमच्या शाळेनं तृतीय क्रमांक मिळवला आणि आम्हाला एक लाख रुपयांचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे त्या एक लाख रुपये बक्षिसाचा विनियोग आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठी करणार आहोत आणि ही खूप आमच्यासाठी एक स्फूर्तिदायी आणि अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे की आमची शाळा ही ग्रामीण भागातील असून या ठिकाणी आम्ही स्वतःला असं स्वतःला फील करत आहोत हे प्रतीक निकेतन तो तो आहे आणि विशेषतत्वाने या ठिकाणी जो आम्हाला पुरस्कार मिळालेला आहे तर तो पुरस्कार शालेय गुणवत्तेच्या आधारावर विशेषतः आमचे शाळा ही उपक्रमशील शाळा आहे त्यामध्ये आमचे उपक्रमशील शिक्षक आदरणीय प्रवीण कुमार जगताप सर आणि सर्व सहकारी या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने त्यामध्ये टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ तसेच ग्रामस्थ विशेषतः हनुमान तरुण मंडळ ह्या सगळ्यांच्या पाठबळावर ही शाळा गुणवत्तेसोबत अनेक उपक्रम नाविन्यपूर्ण उपक्रमांनी दररोज विशेषतः या ठिकाणी आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम करत असताना आम्हाला नव्या नव्या कल्पना या ठिकाणी सुचतात आमचे बहुतांश विद्यार्थी स्वतः सगळ्या उपक्रमांमध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेत आहेत आणि आम्हाला जेव्हा जिल्हा राज्य या माध्यमातून ओळखू लागले की आमच्यासाठी खूप गौरवाचे आणि आनंदाचे आणि अभिमानाची गोष्ट आहे आदरणीय स आदरणीय शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कार्यकर साहेब गेल्या वर्षी आमच्याकडं या ठिकाणी आले त्यांनी आमच्या एकवीस विद्यार्थ्यांना एन एम एम एस सारखी स्पर्धा स्पर्धा परीक्षेमध्ये जे प्रावीण्य ज्यांनी मिळवलं होतं त्या त्यांनी त्यांच्या हस्ते आम्हाला या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं त्यामुळे आम्हाला आमच्यामध्ये असलेली शैक्षणिक तसेच सर्व सर्व प्रकारची सामाजिक तसेच एक उपक्रमशील जी ऊर्जा आहे ती दस पटीने वाढली या ठिकाणी मी थांबतो जय हिंद जय भारत रामकृष्ण हरी नमस्कार ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीद खोराशी बागून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित सरदार रोनादराव ढगळे एसको ज्युनियर कॉलेज केंदूर हे विद्यालय ज्ञानदानाचं पवित्र काम कार्य करत आहे हे कार्य करत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शाळांमध्ये चालणारे अनेक उपक्रम किंवा शाळेच्या भौतिक सुविधा आणि शाळेचं आणि आपलं सर्वांचं दैवत असणारे विद्यार्थी यांच्या सर्वांगीण गुणवत्ता विकासासाठी एक अभिनव कल्पना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आली ही कल्पना म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा की ज्या या उपक्रमामधून शाळेमध्ये भौतिक सुविधांचा विकास झाला अनेक गुणवत्तेचे उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये सुरू झाले आणि त्याचा निश्चितपणे त्या विद्यार्थ्यांना आणि संस्थेला शाळेला फायदा झालेला या आहे याच अनुषंगाने खऱ्या अर्थानं आपल्या यावर्षी जी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम संपन्न झाला या उपक्रमामध्ये शिरोळ तालुका शिक्षण विभागाच्या वतीने सुंदर पद्धतीने मूल्यांकन करण्यात आलं या मूल्यांकनामध्ये आपले केंदूरचं विद्यालय हे द्वितीय क्रमांकासाठी खऱ्या अर्थानं या निवड समितीने निवडलं आणि त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देऊन याचा सार्थ अभिमान आम्हा केंदुरकरांना संस्थेला अनेक हृदयव शिक्षकांना होतो आहे खऱ्या अर्थानं हे उपक्रम करत असताना विद्यालयामध्ये चालणारे अनेक उपक्रम संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य अभय कुमारजी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामध्ये स्टेम लॅब मार्फत कोडिंग प्रशिक्षण चालू आहे विद्यालयामध्ये चापनी सारखी भाषा शिकवली जाते आहे स्पर्धा परीक्षा केंद्र एम पी सी यू पी सीचं केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे विद्यार्थी लांबून येतात यासाठी सायकल बँकसारखे उपक्रम सुरू केलेला आहे त्याच पद्धतीने वेगळ्या ठिकाणी विद्यालयामध्ये विज्ञान प्रयोगशाळा असते परंतु या विद्यालयामध्ये गणित प्रयोगशाळा विज्ञान प्रयोगशाळा भाषा प्रयोगशाळा यासारख्या अनेक प्रयोगशाळांचं आयोजन करण्यात आलेलं आहे हे करत असताना ज्या शासनाच्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये आठवी पॉदरशिप पाचवी पॉदर्शिप असेल किंवा मंथनसारखी परीक्षा असेल शी वी डॉक्टर होमी बाबा चित्रकला एलिमेंटरी आणि इंटरमिडियेट परीक्षा यासारख्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं सुयश प्राप्त झालेला आहे वेगवेगळ्या शेअसर फंडामधून शाळेच्या भौतिक सुविधा प्राप्त झालेल्या आहे त्याची दखल खरे अर्थानं शासन दिली शासनाने घेतली त्याचा सार्था अभिमान आम्हाला वाटतो आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आम्हाला या ठिकाणी दिल्याबद्दल गावाला संस्थेला आणि शाळेच्या वतीने मी महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाला धन्यवाद देऊन या ठिकाणी या निधीचा उपयोग निश्चितपणे चांगल्या कामासाठी होईल अशी देऊन थांबतो जे ही जे संभाजीराजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जाते बाबुदरूप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जानेवारी दोन हजार चोवीस यानुसार पहिल्या टप्प्यामध्ये सुरू झाले जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस असा पहिला टप्पा होता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा दुसरा टप्पा जुलै दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस असा होता या अभियानामध्ये आमच्या श्री संभाजीराजे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने सहभाग घेतला या सहभागामुळे समाजातील सर्वच घटकांनी या अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला प्रामुख्याने आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी माजी विद्यार्थी पालक आणि संस्थेचे सर्व संचालक मंडळ मी आवर्जून उल्लेख करेल आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य कांतीलाल उमाप संस्थेचे सचिव आदरणीय प्रकाशबाबू पवार आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सुधनराव उमाप व सर्व सहकारी नियामक मंडळ यांच्या प्रेरणेने आम्ही या अभियानामध्ये भाग घेतला अभियानाचं प्रमुख उद्दिष्ट जे होतं विद्यार्थ्यांमध्ये आपल्या शाळेच्या निमित्तानं आरोग्य सुविधा पर्यावरण संवर्धन शाळेच्या भौतिक सुविधा या संदर्भात आवश्यक असणारं कामकाज या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यालयाने मोठ्या उत्स्फूर्तपणे पार पाडलं या अभियानाचं प्रमुख वैशिष्ट्य अभियान तीन मुद्द्यांवरती आधारित होतं महत्त्वाची सुविधा पायाभूत सुविधा क्रमांक दोन शासनाची असणारी शैक्षणिक संपादनो आणि क्रमांक तीन शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या निमित्तानं शासनाची असणारी ध्येय धोरणे व त्याची अंमलबजावणी यादृष्टीने हे अभियान अत्यंत महत्त्वाचं होतं आमच्या विद्यालयातील सर्व प्राध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या तीनही अंगांची जाणीवपूर्वक माहिती करून घेतली आणि विद्यालयाचा काया पालट करणे कामी हे अभियान आम्हाला अतिशय मार्गदर्शक ठरले अभियानामध्ये विद्यालयाचा तालुका स्तरात प्रथम क्रमांक मिळाला या निमित्तानं पुणे शहर सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो आणि असाच स्नेह कायम राहावा अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो धन्यवाद आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष